नमस्कार मंडळी, पार्थिव सिद्धिविनायक व्रत अर्थात गणपती गणेश चतुर्थीचं जे व्रत आहे ते आता जवळ येत आहे. सात सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवारी गणपती बसतायत. ते सतरा सप्टेंबरला अनंत चतुर्दशीला गणेश विसर्जन असणारे. एकूण अकरा दिवस हा गणेशोत्सव यावेळेला साजरा होतोय. गणपती उपासनेचं इतकं अनादिकालापासून महत्त्व आपल्या संस्कृतीमध्ये का आहे? विशेषतः कलियुगामध्ये जी उपासना पद्धती सांगितली आहे त्यामध्ये प्रामुख्याने कलौ चंडी विनायकौ असं सांगितल्यामुळे कलियुगामध्ये भगवान गणपती आणि चंडिका म्हणजे देवीची जी उपासना आहे ती अत्यंत शीघ्र फलद्रूप होते असं शास्त्र सांगतं. त्यामुळे गणपतीच्या उपासनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. किंबहुना आद्य शंकराचार्यांनी जी पंचायतन उपासना सुरू केली त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे पाच देव सांगितले त्यामध्ये गणपतीचा सुद्धा समावेश आद्य शंकराचार्यांनी केला आहे. अत्यंत दूरदृष्टीने ही पंचायतन उपासना चालू केली, कारण पंचायतनातल्या ज्या पाच देवता आहेत त्यांचा अंमल आपल्या शरीरात असणाऱ्या पंचमहाभूतांवर आणि बाहेर सुद्धा वातावरणात असणाऱ्या पंचमहाभूतांवर असतो. कपिलतंत्रामध्ये या पंचमहाभूतांच्या देवताच सांगून ठेवलेल्या आहेत. आकाशस्याधिपो विष्णुः अग्नेश्चैव महेश्वरी वायो सूर्यः क्षितेरीशो जीवनस्य गणाधिपः असं प्रत्येक तत्वाची देवता सांगितली. त्यामध्ये जीवनस्य गणाधिपः म्हणजे जलतत्वाची जी देवता आहे ती साक्षात गणपती सांगितली आहे. आपल्या शरीरामध्ये सुद्धा जलतत्व विराजमान असतं, जसं ब्रह्मांडामध्ये असतं तसं शरीरात जे पिंडी ते ब्रह्मांडी हा जो न्याय आपण म्हणतो, तर जे काही जलतत्व आहे त्या जलतत्वाची देवता गणपती आहे. त्यामुळे या पंचायतन पूजेने आरोग्याचं संतुलन राहायला सुद्धा मदत होते. हा एक उदात्त हेतू या पंचायतन पूजेमध्ये आहे. तर गणपतीची उपासना अनादी कालापासून चालत आली. आद्यादि आद्य देव म्हणजे त्यांचं जे काही महत्त्व आहे हे आद्य देव म्हणून आहे. ओंकार प्रधान रूप गणेशाचे हे तिन्ही देवांचे जन्मस्थान असं जे संत सांगतात की समस्त ब्रह्मांडाची देवतांची उत्पत्ती ही गणरायापासून झाली आहे. त्यामुळे तुम्ही पुराणात जर बघाल तर गणेशाची स्तुती स्तवन अनेक देवतांनी केली आहेत, पण गणपतींनी कोणाचं स्तवन केल्याचं तुम्हाला आढळणार नाही. तर अशी ही जी अत्यंत प्रासादिक आणि मंगलमूर्ती असलेली जी देवता आहे ती आता सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या घरी विराजमान होणार आहे, ज्याला आपण अतिशय ममत्वाने बाप्पा असं म्हणत असतो. तर त्याचं पूजन नक्की कसं करायचं आहे, कारण गणेशोत्सवाला हल्ली आपण बघतो थोडंसं विकृत स्वरूप आलेलं आहे काही ठिकाणी, तर ते न येता प्रासादिक पद्धतीने पुराण कालामध्ये जसं पूजन सांगितलं ते चालू राहावं हा उद्देश या व्हिडिओमध्ये आहे.
सर्वप्रथम सात सप्टेंबरला गणेश चतुर्थीच्या दिवशी करायचं आहे काय नक्की, तर प्रातःकाली उठायला सांगितले सूर्योदयाच्या आधी. ब्रह्ममुहूर्तावर उठून प्रातःशुक्ल तिलैः स्नात्वा मध्यान्हे पूजये नृप असं या सिद्धिविनायक व्रताच्या कथेमध्ये सांगितलंय. प्रातःकाली उठून तिळाचा कल्क म्हणजे पांढरे तीळ जे असतात त्याचं चूर्ण अंगाला लावून स्नान करावं असं सांगितलंय. स्नान करून शुचिर्भूत होऊन आपलं जे काही देवपूजा आन्हिक आहे इत्यादी आटपून गणपतीची प्राणप्रतिष्ठा, आता ही मूर्ती कशी असावी, प्राणप्रतिष्ठा होण्यापूर्वी मूर्ती कशी असावी हे जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. कारण गणपतीची मूर्ती हा आपल्याकडे शोचा विषय झालेला आहे, तर शोबाजीचा हा विषय नाही, तर ही आराध्य देवता असते आपली त्या काळामध्ये, त्यामुळे तिचा मान राखणं, सन्मान ठेवणं हे तितकंच आवश्यक आहे. विघ्न हरता हा जसा असतो तसं चुकीच्या पद्धतीने आचरण केलं तर विघ्न करता सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे गणपतीची मूर्ती ही कशी असावी जाणून घेणं महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम कशी नसावी हे जाणून घ्या. त्याच्यामध्ये प्रामुख्याने उंटावर, घोड्यावरती, हत्तीवर बसलेली मूर्ती, त्याचप्रमाणे उभी मूर्ती ही कधीही गणपतीची पूजू नये. तर मूर्ती असावी कशी, तर गणपतीचं ध्यान जे शास्त्रामध्ये दिलंय त्यामध्ये पद्मासनामध्ये बसलेली मूर्ती, पाश अंकुश इत्यादी आयुध धारण केलेली, एका हाताने आशीर्वाद देणारी अशी मंगलमूर्ती, म्हणजे मंगलमूर्ती हे त्यांचं नावच असल्यामुळे अतिशय प्रसन्न वदन त्या मूर्तीचं असावं. नागाचं जानवं, नाग यज्ञोपवीतिनम असं सांगितलं शास्त्रामध्ये, त्यामुळे नागाचं जानवं धारण केलेली अशी अत्यंत प्रासादिक मूर्ती असावी. अथर्व शीर्षामध्ये गणपतीला लाल रंग अत्यंत प्रिय असं सांगितलंय. रक्तलंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससम असं आपण म्हणत असतो. त्यामुळे विशेष करून लाल सोवळं किंवा लाल शेला परिधान केलेली मूर्ती असेल तर ती अतिशय उत्तम. तर गणपतीची मूर्ती ही अशी असावी, पण तिची डायमेन्शन म्हणजे तिचं साईज किती असावा हे पण महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण घरी पूजन करत असतो त्यावेळेला अतिशय मोठी मूर्ती ही कधीही नसावी. तर त्याचं पॅरामीटर जो आहे, त्याचे डायमेन्शन, त्याचं मोजमाप शास्त्रात दिलंय. अंगुष्ठ पर्वात आरभ्य वितस्तिम यावदेवतु गृहेषु प्रतिमा कार्या नाधिका शस्यते बुधैः असं शास्त्र सांगतं. अंगठ्याच्या पेरापासून सुरुवात करून ते एक वितीपर्यंत मोजमाप असणारी मूर्ती ही घरी पूजावी. त्यापेक्षा जास्त मोठी मूर्ती ही घरी कधीही पूजन तिचं करू नये. तर अशी ही मूर्ती असल्यावरती तिचं प्राणप्रतिष्ठा जी करायची, मगाशी मी सांगितलं शुचिर्भूत होऊन सकाळी आपण अतिशय आनंदी वातावरण घरात ठेवायचे, कारण मंगलमूर्ती आपल्या घरी त्या दिवशी विराजमान होणार आहे. जेव्हा एखादा मोठी व्यक्ती आपल्या घरी यायची असते तेव्हा आपण कसं त्याचं स्वागत करतो, तर हे साक्षात जगताचे अधिपती आपल्या घरी त्या दिवशी येणार आहेत, तर त्यांचं स्वागत किंवा आपण कसं राहावं त्या दिवशी हे अत्यंत आवश्यक आहे. तर प्राणप्रतिष्ठा ही विशेषतः लहान मुलाकडून जर झाली तर अत्यंत उत्तम. लहान म्हणजे साधारणपणे एक बारा वर्षाच्या आतला जर मूल असेल, त्याचं कारण असं आहे की देवो भूत्वा देवं यजेत असं शास्त्रात सांगितलं, देव होऊन देवाची पूजा करायची. आणि लहान मुलांमध्ये हे जे देवत्व असतं ना ते जास्त प्रमाणात विराजमान असतं, कारण बाहेरच्या जगाचा विकार वासनांचा त्यांना स्पर्श झालेला नसतो. त्यामुळे लहान मुलांकडून प्राणप्रतिष्ठा केली तर देवत्व पटकन मूर्तीमध्ये यायला मदत होत असते. प्राणप्रतिष्ठा ही करणं अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा ती फक्त मातीचीच मूर्ती राहते. त्यामुळे आपल्या गुरुजींना आपापल्या घरी बोलावून जरूर प्राणप्रतिष्ठा करा. प्राणप्रतिष्ठा ही नक्की कधी करायची आहे तर सूर्योदयापासून ते साधारण दुपारी दोन वाजेपर्यंत, म्हणजे मध्यान्ह काल साधारण पावणे दोन पर्यंत आहे, तोपर्यंत आपण केव्हाही प्राणप्रतिष्ठा करू शकता. आणि विशेष पूजन जे सांगितलं या व्रताच्या अंतर्गत ते मध्यान्ह कालामध्ये, म्हणजे साधारण दुपार सकाळी सव्वा अकरापासून ते दुपारी पावणे दोन हा जो मध्यान्ह काल आहे, या मध्यान्ह कालामध्ये गणपतीचं विशेष पूजन या दिवशी करायला सांगितलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये गणपतीला काही या गणेशोत्सवामध्ये विशेष नैवेद्यसुद्धा अर्पण करायला चिंतामणी कल्प नावाच्या ग्रंथामध्ये सांगितले, जेणेकरून गणपतीची शीघ्र कृपा प्राप्त होते. त्यामध्ये प्रामुख्याने चतुर्थीच्या दिवशी अनारस यांचा नैवेद्य अर्पण करायला सांगितलेला आहे. पंचमीला उडदाचे वडे, षष्ठीला पुऱ्यांचा नैवेद्य, सप्तमीला भोपळ्याचे जे घारगे असतात त्यांचा नैवेद्य अर्पण करावा, अष्टमीला पंचपक्वान्नांचा नैवेद्य दाखवावा, नवमीला पायस म्हणजे ज्याला आपण तांदूळाची खीर म्हणतो त्याचा नैवेद्य दाखवावा, दशमीला दुधाचा नैवेद्य अर्पण करावा, एकादशीला पंचखाद्याचा नैवेद्य, द्वादशीला केळ्यांचा नैवेद्य, त्रयोदशीला डाळिंब आणि चतुर्दशीला जांभूळ. तर अशा पद्धतीने चतुर्थी ते चतुर्दशी हे नैवेद्य दिलेले आहेत. आणि पंचोपचार किंवा षोडशोपचार पद्धतीने या गणपतीच्या मूर्तीचं आपण या दिवशी जरूर पूजन करावं. त्यानंतरचा जो सण येत असतो तो म्हणजे ज्येष्ठा गौरींचं आवाहन, पूजन आणि विसर्जन. तर तो दहा सप्टेंबर रोजी अनुराधा नक्षत्रावरती हे गौरींचं आवाहन होतंय. हे जे गौरींचं ज्येष्ठा गौरी व्रत आहे हे नक्षत्र प्रधान सांगितलंय. काही प्रांतामध्ये हे तिथी प्रधान व्रत सुद्धा करत असतात, परंतु महाराष्ट्रामध्ये जो आचार आहे त्यामध्ये प्रामुख्याने नक्षत्र प्रधान म्हणजे अनुराधा नक्षत्रावरती या गौरींचं आवाहन करतात. ज्येष्ठा नक्षत्रावर त्या गौरींचं पूजन करून मूळ नक्षत्रावरती यांचं विसर्जन करण्याची जी परंपरा आहे त्यामध्ये हे त्रिदिनात्मक व्रत सांगितलंय. तर दहा सप्टेंबर रोजी अनुराधा नक्षत्र साधारण दुपारी साडेतीन पर्यंत आहे, त्यामुळे सूर्योदयापासून दुपारी साडेतीन पर्यंत तुम्ही केव्हाही या ज्येष्ठा गौरींचं आवाहन करू शकता.
ज्येष्ठा गौरींचं पूजन जे करायचं ते अकरा सप्टेंबर रोजी असं सूर्योदयापासून दुपारी साधारण एक साडेचारपर्यंत ज्येष्ठा नक्षत्र असल्यामुळे केव्हाही करता येईल. आणि विसर्जन जे करायचं आहे ते बारा सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाचच्या आत म्हणजे मूळ नक्षत्रावरती यांचं विसर्जन करावं. आता गौरी या शब्दाचा विस्तृत अर्थ शब्दकोशामध्ये दिलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने तुळस, वरुणाची पत्नी, पृथ्वी, जाईची वेल, तसं या अर्थी हा गौरी शब्द वेगवेगळ्या पद्धतीने आलेला आहे. तर इथे जो आपल्याला अभिप्रेत अर्थ आहे तो म्हणजे महालक्ष्मी या स्वरूपामध्ये गौरीचं पूजन आहे. अपराजित पृच्छा नावाच्या वास्तुशास्त्राच्या ग्रंथामध्ये बारा प्रकारच्या गौरींचं वर्णन केलेलं आहे, पण आपल्याला इथे अभिप्रेत अर्थ हा म्हणजे महालक्ष्मी या स्वरूपामध्ये आपण जगदंबेची आराधना करत असतो. या तीन दिवसाच्या काळामध्ये जास्तीत जास्त जगदंबेची उपासना, आराधना, प्रासादिक स्तोत्र, त्याचबरोबर जाणकार वैदिक ब्राह्मणांकडून सप्तशती या ग्रंथाचा पाठ जर आपल्याला करता आला तर जगदंबेला सप्तशती जी मार्कंडेय पुराणामध्ये आलेली ती अत्यंत प्रिय सांगितलेली आहे. त्यामुळे जे देवीला प्रिय आहे अशा गोष्टींचा तिला नैवेद्य दाखवणं असेल, अर्पण करणं असेल, स्तुती करणं असेल, या पद्धतीने आपण या जगदंबेची आराधना या तीन दिवसात करावी. तर गणपती आणि गौरी हे जे व्रत आपल्याकडे ही दोन्हीही सांगितलेली आहेत ती अशा पद्धतीने आपण अत्यंत आनंदात व्यतीत करा. सूतक, सोयर इत्यादी जर आपल्याला गणपतीच्या या व्रताच्या काळात आला असेल तर एक वर्ष गणपतीचा लोप म्हणजे आपण व्रत केलं नाही तरी चालतं, कारण तशी जर पद्धती असेल म्हणजे घरात तेवढी जर पाळणूक होत नसेल तर उगीच काहीतरी करण्यापेक्षा एक वर्ष लोप केलेला हा सर्वात उत्तम असतो. त्यामुळे आपण किंवा जर शक्य असेल आपल्याला तर अन्य कोणत्याही व्यक्तीद्वारा ज्याला काही सूतक नाही आहे त्याच्याकडून आपल्या घरी पूजन, नैवेद्य इत्यादी करता आलं तरी आपण हे व्रत करू शकता. तर अशा पद्धतीने अत्यंत आनंदात ही दोन्हीही व्रतं आपण करू शकता. तुम्हाला जर या दोन्ही व्रतांविषयी काही जर शंका मनामध्ये उपस्थित असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर त्या विचारा. आमच्या पद्धतीने यथाशक्ती यथामती आम्ही त्याचं निरसन करायचा प्रयत्न करू. गणपतीची विधिवत प्राणप्रतिष्ठा कशी करावी, बऱ्याचदा गुरुजी उपलब्ध नसतात किंवा अन्य काही अडचणी असतात, तर नाममंत्रांनी विधिवत फक्त दहा ते बारा मिनिटाच्या कालावधीमध्ये गणपतीची प्राणप्रतिष्ठा विधिवत शास्त्रोक्त कशी करावी याचा स्वतंत्र व्हिडिओ आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर टाकला आहे. त्याची लिंक मी इथे देतोय, त्याच्यावर तुम्ही जरूर व्हिजिट करा किंवा सरळ देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन सुद्धा तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ गणेश भक्तांपर्यंत शेअर करायला विसरू नका. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.